कधी कधी काय होते, खूप घाई गडबडीच्या वेळेला नाश्ता तर बनवायचा असतो पण वेळ अगदी कमी असतो आणि नाश्ता तर चमचमीत खायचा असेल तर आपल्या घरामध्ये ब्रेड हे शिल्लक असले तर तुम्हाला किती जणांसाठी नाश्ता बनवायचा त्या अंदाजाने ब्रेड छोटे छोटे पीसमध्ये कट करून घ्यायचे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून ब्रेडचे सर्व पीस त्यामध्ये घालून एकसारखं हलवत हलकेसे परतून घ्यायचे. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरामधून बघत आहात ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करत आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट लाख मोलाचा ठरेल. त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊन मोहरी घालायची, जिरं घालायचं. जिरं मोहरी छान असं फुललं की त्यामध्ये कांदा ॲड करायचा. कांदा हलकासा परतून झाला की त्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटोही घालूया. हे कांदा टोमॅटो दोन्हीही सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. आलं लसूणची पेस्टही घातली. तर हा नाश्ता बनवण्यासाठी खूप असा वेळही लागत नाही आणि अगदी कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतो. काही मसाले ॲड करूया. हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मसाले छान असे परतून घेतले. चटपटीत बनवण्यासाठी मॅगी मसालाही घातला. टोमॅटो सॉस घालायचं, मिक्स करून घ्यायचं. बारीक कट केलेली कोथिंबीर घातली. एक वाटी पाणी घालून एक उकळी काढून घ्यायची.
तर माझ्या अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर ब्रेडचे पीस त्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं. ब्रेडला मसाला छान असा कोट करून घ्यायचा आहे. तर या नाश्त्याची चव ही अतिशय भन्नाट लागते. तुम्ही हवं तर यामध्ये थोडासा चिंचेचा कोळही घालू शकता किंवा तुम्ही काही आणखीन भाज्याही ॲड करू शकता, पण मी या पद्धतीनं बनवला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुन्हा भेटू असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.